आहा,
हे घ्या सुरमई, हा मोठा जिताडा.
हे हे
मुशीचा आपल्याकडे कालवण असतं, सुकं असतं, फ्राय असतो.
आहा हा हा आहा हा हा, ये चांदी चांदी है.
हा एकदम सफेद.
बाबूराव देखो, खजाना है खजाना है यहाँ पर, आ जाओ जल्दी जल्दी.
हे टिपिकल एकदम गोवन डिश आहे.
बोलतानाही तोंडाला पाणी सुटतंय. हे लुसलुशीत बोंबील ज्या कुरकुरीत फ्राय होतात, म्हणजे ते गरम गरम स्वर्गीय सुखाचा आनंद.
ताई आज इथे खूप दिवसांनी.
हो, शुभमचा केळवण आहे ना गोमंतक मध्ये.
हा हा, अरे म्हणून तर एवढे मासे आणले त्याच्यासाठी, सगळे ताजे ताजे एकदम.
मंडळी, तुमच्यासाठी खुशखबर आहे, आता गोमंतक मध्ये केळवण सुद्धा होता बरं का.
हो, आणि ते पण ओरिजिनल गोमंतकमध्ये, जे फक्त खोपटमध्ये आहे.
तर चला आज जाऊया, चला मग लवकर चला चला.
चला चला.
अरे वा, किती छान तयारी चालू आहे पहा केळवणाची. शुभम आणि प्रीती, पण शुभम काही अजून आलेले नाहीये. चला शुभमला आपण आल्यावरच भेटूया. त्याच्या केळवणासाठी काय काय तयारी चालू आहे तीही जाऊन किचनमध्ये पाहूया. या माझ्यासोबत. केळवणाची तयारी फुल जोरात सुरू आहे बरं का. प्रणाली ताई आहेत सोबत, मग काय किचनकडे बघायलाच नको, कारण की ताईंचं काम फक्त किचनमध्ये असतं.
बरोबर.
छान सुगंध सुटला बरं का पण किचनमध्ये. आणि मी अख्खं जगभर फिरले तरीही मला ना इकडचं जेवण अशी ना आठवण येत असते.
अरे वा, मस्त.
आणि आलं की असं म्हटलं की चला जरा आज मागूया काहीतरी, आज मागूया. आणि मग मी घरी असले का लगेच मग स्विगीवरती करते ऑर्डर आणि मागवून घेते.
सॉरी हा, तुम्हाला सोमवारी देता नाही आलं.
अच्छा हा, सोमवारी मी आल्या आल्या सोमवारीच्या दुबईवरून आली तेव्हा फोन केला की ताई मला ना माझ्या तेवढ्यात दादांनी सांगितले की आज सोमवार आहे ना, त्याच्यामुळे आज बंद आहे आणि काम पण चालू होतं ना आपलं काहीतरी.
बंद असतं. हो बरोबर बरोबर, वरती काम चालू आहे.
वरती काम म्हणजे आता कसं व्हायचं माहिती का, आपले गेस्ट आल्यानंतर बसायला जागा जरा अपुरी पडायची, तर जागा मोठी असायला हवी की नाही, त्यामुळेच काम चालू होतं.
बरोबर बरोबर बरोबर.
तर चालू आपण आता वरती जाऊया आणि पाहूया देखील की काय काय काम सुरू झालेलं आहे आणि आता वेगळीच बसायची जी अरेंजमेंट केली आहे ती कशी केलेली आहे.
अरेंजमेंट झालेली आहे.
पण त्या अगोदर आता किचनचा पार्ट कंप्लीट करायचा आपल्याला. वडे पहा कसे टम फुगलेले आहेत माझ्यासारखे, बरोबर ना? हा, वड्यासारखा असा फुगा नाही फुगवायचा आहे, असा फुगा फुगवायचा आहे. हा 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 हा. आता मला असं वाटतं हे सगळं बंद करून पहिला वडा खाऊन घेते गरम गरम.
अरे मस्त, घ्या मग एकदम.
हा आता करा बरं. आ हा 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 हा, असा मला छान लागतो. हा हा मला द्या. हा हा माझ्यासाठीच आहे. आ हा, आज खरं तर मी ताटावरती बसेपर्यंतची वाट नाही बघणार आहे, म्हणजे ॲटलिस्ट या वड्यासाठी तरी. सो मी वडा आता थोडासा थंड झाला की इथेच खायला सुरुवात करणार आहे.
हे घ्या सुरमई.
आहा हा हा. आणि सुरमईचे पीस पाचचा मोठा आपला पीस बघा. पीस पण असा एकेका विताचा पीस आहे बर का.
विताचा पीस आहे.
हा, हे हा हे बघा किती मोठाचा मोठा मस्त जिताडा.
हा मोठा जिताडा.
मुशी बघा. ताई, मुशीचं काय करतो आपल्या इकडे?
त्यामुळे मुशीचा आपल्याकडे कालवण असतं, सुकं असतं, फ्राय असतो.
आहा हा हा आहा हा हा. पापलेट बघा मंडळी, पापलेट. आहा हा, ये चांदी चांदी आहे.
हा, एकदम सफेद.
आणि पापलेट फ्रेश आहे बरं काय. बघा पापलेट एकदम भारी ताजं आहे. हे बघा सफेद दिसतं आतमधून, एकदम मस्त सफेद पाण्याचं मस्त आहे बघा.
हो हो, पाणी तुम्हाला
अजिबात नाही, पाणी बघा किती आहे बघा. पापलेट एकदम ताजी आहेत. कोळंबी बघा किती मोठी मोठी आहे. बाबूराव देखो, खजाना है खजाना है यहाँ पर, आ जाओ जल्दी जल्दी. खजाना है हो ताई, एकदा विचार.
हो, म्हणजे एकदा हे बोंबील लुसलुशीत एकदम.
आहा हा हा, बोंबील तर मारी डालोगे. हे असे ज्या लुसलुशीत बोंबील ज्या कुरकुरीत फ्राय होऊन ताटात येतात, आहा काय सांगू.
हो हो, येतात. माझ्याकडे सगळ्यात जास्त बोंबील जातात, म्हणजे बोंबीलसाठी लोक एकदम मस्त बोंबील आणि क्रॅब.
बोंबील आणि क्रॅब, मला पण बोंबील आणि क्रॅब खूपच जास्त आवडतात. म्हणजे बाकी सगळ्या माशांची चव एका बाजूला आणि बोंबलाची चव ही एका बाजूला.
बोंबलाचे वेग, बरोबर, एकदम बरोबर.
बोंबलाच्या चवीला तोडच नसतो बघा.
तोडच नाही.
आता मला दादा आहेत ना हे, तर मला स्टफ बोंबील कसे बनवतायत ना ते दाखवणार आहेत.
हा,
दादा तुमचं नाव काय?
प्रशांत सुर्वे.
प्रशांत.
हां.
आणि हा बोंबील कट करायला सुरुवात केली आहे प्रशांत दादांनी. ह्याच्यामध्ये गाभोळी निघालेली आहे, पण ती आपण बाजूला करतोय.
हां.
गाभोळी गाभोळी ठेवून गाभोळीला अजून छान चव येते नाही का?
हो हो हो.
हे बघा ही गाभोळी, आणि हे असा मधून कट करायचा का दादा?
हां.
त्यासाठी तुमच्या चाकूला चांगली धार पाहिजे.
हां, चाकूला चांगली धार पाहिजे.
काटा पण काढून टाकायचा का?
काटा काढायचा, बोनलेस करायचं ना स्टफ.
ते टेक्निक असली पाहिजे की प्रॉपर ते काटा निघाला पाहिजे नाही का दादा?
हो, मच्छीचा मसाला आहे.
याच्यामध्ये आपण काय काय टाकतो?
त्याच्यात आगूळ आहे, हिरवं वाटप आहे आणि अजून आहे हळद आहे आणि धन्या पावडर आहे, मीठ आहे.
धणे पावडर.
हां.
मिरची पावडर पण गावावरून येते, म्हणजे इथून आपण नाही आणत.
अच्छा, तर मिरची पावडर पण गावावरून येते. सगळंच इन हाऊस आहे.
हां.
सगळं सगळं सगळं.
ह्याला आपण थोडा वेळ ठेवून देतो, मॅग्नेट करून अर्धा तास ठेवतो, नंतर बनवतो.
मॅरिनेट करतो. बरं, मॅरिनेशन झालेलं आहे, आता स्टफ करायची आहे. याच्यामध्ये काय टाकलेलं आहे दादा तुम्ही?
प्रॉन्सचा किमा आहे, गार्लिक आहे आणि कोकम आहे. हां.
करा करा. ताई, मी जेव्हा इकडे येते तुम्ही मला काहीतरी इनोव्हेटिव्ह टेस्ट करायला देता.
येस,
आता पण मी काहीतरी नवीन ऐकलं. काय म्हणालात तुम्ही?
प्रॉन्स बलचाव एकदम टिपिकल गोवन डिश आहे.
ही गोवन डिश आहे.
आता ह्याच्यामध्ये आपल्याला जातं लसूण, लवंग, काळी मिरी, हळद, काश्मीरी मिरची, दालचिनी, त्याच्यानंतर टिपिकल गोव्याचा रेड कलरचा विनेगर, रेड विनेगर आणि शुगर, असं सगळं.
अच्छा, रेड विनेगर.
म्हणजे ह्याची टेस्ट आहे ना थोडीशी आंबट गोड अशा टाईपची टेस्ट आहे ह्याच्यामध्ये. ही टिपिकल एकदम गोवन डिश आहे.
ओके.
छान अरेंजमेंट केली आहे बसण्यासाठी, मस्त. आणि भारतीय बैठक ना माझी फेवरेट आहे, कारण मला मांडी घालून बसून जेवायला खूप जास्त आवडतं, त्याच्यामुळे. आहा, आणि बाहेर पहा किती छान नजारा आहे, हिरवगार असं छान कोकण पण दिसते विंडो मधून. आपण ठाण्यात आहोत पण फिलिंग आपल्याला कोकणातली आहे. काय गार वारा सुटलाय ना बाहेरून, तुम्हाला काय सांगू, भारी वाटते. आणि बाहेरचा हा गारगार वारा आणि गरम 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 असं हे जेवण. हे बघा भजी आहे आणि ही फुल ऑन क्रिस्पी आहे बरं का. हे बघा, ही आहे बोंबील भजी. हे बघा, या अगोदर तुम्ही कधी बोंबील भजी खाल्लेली आहे का? तर इथे आहे बोंबील भजी गोमंतकमध्ये. यासोबत चटणी सर्व केली आहे आणि माझे इकडचे फेवरेट स्टफ बोंबील आणि चटणी. आणि यावेळेस मला इकडे नवीन पदार्थ खायला मिळालेला आहे, तो म्हणजे प्रॉन्स बलचाव. हा बघा तो, पण मी सगळ्यात अगोदर भजीच खाणार आहे, कारण की इतकी छान क्रिस्पी क्रिस्पी भजी आहे, बोलतानाही तोंडावर पाणी सुटतंय. हे लुसलुशीत बोंबील ज्या कुरकुरीत फ्राय होतात, म्हणजे ते गरम गरम स्वर्गीय सुखाचा आनंद. तुम्ही पुढच्या वेळेस आलात ना, बोंबील भजी नक्की टेस्ट करा, खूप आवडणार आहे तुम्हाला. बघा ना, हे असे उचलायचे मस्त आणि असं चटणीमध्ये डीप करायचे. हा हा हा. गोमंतकमध्ये जेवणाला वेगळीच एक चव आहे आणि काहीतरी इनोव्हेटिव्ह करण्याचा नेहमी प्रयत्न करत असतात गोमंतकमध्ये. राईस पण आलेला आहे आणि बघता बघता मी बोंबील फस्त केलेले आहेत. आता स्टफ बोंबील, आहा हा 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 आहा. आणि ह्याच्यामध्ये बघा मस्त अशी छान ह्याच्यामध्ये जे फिलिंग केली आहे ना, ती केली आहे कोळंबीची. चला आता आपण हा छान स्टफ बोंबील खाऊया. पण मला असं वाटतं की ह्या चमच्याने उचलून काही उपयोग नाही, फोकने तो काय उचलला जाणार नाही. सो बेटर की मी त्याला छान हाताने उचलते, कारण की ते खूप सॉफ्ट असतात. हा, खूप क्रिएटिव्हिटी आहे हा ही. जे स्टफ बोंबील जे आहे त्याच्यामध्ये प्रॉपर बसवणं, ते फ्राय करणं, कारण की बोंबलाचं कसं असतं ना, आपण सगळं रवा वगैरे त्याला लावला म्हणजे फ्राय करायला जातो ते ते फुटतात, म्हणजे वेगळे होतात, मसाला वेगळा होतो आणि बोंबील वेगळा होऊन जातो. पण त्याला एकत्र करून प्रॉपर आणि ते फ्राय करणं मोठं काम आहे. प्रॉपर रोल केलेला आहे आणि पूर्ण आतमध्ये बघा कसा कोळंबीचा खिमा आहे पूर्ण, आणि पूर्ण पूर्ण अख्ख्या स्टफमध्ये ते भरलेलं आहे कोळंबीचा खिमा पूर्ण आतमध्ये पर्यंत. आणि भरपूर, नो कंजूसी, तो भरता नाही, कंजूसी नाही केली आहे कोणी, भरपूर असा भरलेला आहे.
आणि ही चव तुम्हाला कुठे मिळते? फक्त गोमंतकमध्ये, जे आहे खोपटमध्ये. आणि आता तुम्हाला ना इथे केळवण करण्यासाठी देखील छान सुविधा केलेली आहे. खाली तुम्ही केळवण करू शकता. छोटासा एखादा कार्यक्रम असेल तर तोही तुम्ही इथे वरती बसून करू शकता. बसायला छान मस्त इंडियन सिटिंग आहे, भारतीय बैठकही आहे आणि खुर्च्यांवरची बैठक देखील आहे. सो तुम्ही तिकडे देखील हा कार्यक्रम करू शकता छान बसून. छोटा मोठा पार्टी असेल, बर्थडे पार्टी असेल, ते तुम्ही छान व्यवस्थित इथे करू शकता. आणि सगळ्यात मुळात म्हणजे चवच खरंच खूप अप्रतिम आहे हो. ते चवीसाठी मी तुम्हाला कायच सांगू, येवा गोमंतक आपलोच असा. वडे माझी वाट बघतायत. हा बघा मस्त वडा. आणि हा मला ना वडा नुसता खायला खूप आवडतो, हा गरम गरम. अच्छा मला सांगा, चहा आणि वडा कुणाला आवडतो? मला तर आवडतो. कमेंट करून नक्की सांगा, चहा आणि वडा. माझं फेवरेट कॉम्बिनेशन आहे चहा आणि वड्याचं. छान गाणी चालू आहेत आणि गाणी ऐकता ऐकता माझं माझं चालू आहे. आणि हॉटेल तर सगळेच उघडतात, पण त्या हॉटेलमध्ये चव मेंटेन ठेवणं ना ही एक कला आहे खरं तर. भजी छान होती हा, मस्त बनवलेले आणि अशी कुरकुरीत होती सगळी अगदी.
मस्त होती. हा, ते एकदम आपलं खेकडा भजीसारखं
हा खेकडा भजी सारखा.
एकदम.
तुम्हाला तर माहिती आहे, जसं गोमंतकमध्ये आल्यानंतर काहीतरी नवीन पदार्थ चव करायला मिळतो. जसं की आता आलेले आहेत प्रॉन्स बलचाव आणि यासोबतच क्रॅब बुर्जी पण आलेली आहे. याआधी आपण क्रॅब किंवा खाल्लेला आहे, पण क्रॅब बुर्जी, चला तर ही देखील चव करूया छान. आहा हा हा, जाम भारी बनवली हो, काय मस्त बनवली आहे. म्हणजे दिसते पण एकदम अशी टेम्पटिंग दिसते.
हो हो, म्हणजे आपल्या ॲज गुड ॲज मटन खिमा कसा असतो तशीच दिसते.
सॉरी मी टेस्ट करी, दिसते तर मटन किमा, पण चव तर माशाची लागते.
<laughs> आपण क्रॅब मीट मागवतो आणि क्रॅब मीटची एकदम प्युअर क्रॅब मीटची.
हां हां, अच्छा प्युअर क्रॅब.
हा,
बघा भजी म्हटल्यानंतर कसं खूप खूप सहजप्रमाणे आपण म्हणाले भजीच काढायची ना, एकदम सहजरित्या आपण काढतो भजी, पण ती भजी आणि ती चव, कारण की माशाला एक वेगळी चव देणं ही एक कला आहे. म्हणजे कोणत्या पदार्थासोबत त्याला मिक्स करता येईल आणि तो कशी काय ती चव इन्हॅन्स करता येईल आणि ह्या सगळ्या गोष्टींकडे लक्ष ठेवणं ही खूप मोठी गोष्ट, कारण की ते एकदा काढून आली नसेल आणि बरेच प्रयत्न केले असतील, त्याच्यानंतर ती चव आली असेल त्या पदार्थाला. मला ही गोष्ट खूप आवडली की एक काहीतरी वेगळा प्रयत्न करत आहेत. पण तुम्ही इथे जर आलात ना तर बोंबील भजी नक्कीच खा, तुम्हाला खूपच आवडणार आहे. बोंबील भजी काय, क्रॅब भुर्जी नक्की टेस्ट करा. स्टफ बोंबील तर सांगितलेच आहेत, बोंबील भजी, क्रॅब भुर्जी. आणि आता मी खाणार आहे प्रॉन्स बलचाव. हा आहे गोवन पदार्थ बरं का, प्रॉन्स बलचाव.
आंबट, तिखट आणि गोड असे तिन्ही फ्लेवर आहेत प्रॉन्स बलचावमध्ये. आता जरा वड्यासोबत खाऊन बघते की नाही. मला ना स्पेशली ही जी ग्रेव्ही आहे ना ती खूप आवडली. हा प्रॉन्सची ही बघा, ही ग्रेव्ही अप्रतिम. आता तुम्ही जर कधी गोमंतकमध्ये आलात ना, मोठं कुटुंब असेल आणि त्यांना जर एखाद्या छोटीशी पार्टी करायची असेल तरी करू शकतात. वरती आरामात 50 जण बसू शकतात. म्हणजे भारतीय सिटिंग आहे 25 जणांची आणि चेअरवरची सिटिंग आहे 25 जणांची. म्हणजे 50 जण आरामात बसून आपलं छान छान पदार्थ एन्जॉय करू शकतात. आणि बरंच अजून काम पण बाकी आहे, मला ताईंनी सांगितलं. माझा फेवरेट कोकम, आधी खाऊन घेते. जनरली लोक काय करतात, कोकम दिसला का तो उचलतात आणि बाजूला काढून ठेवतात. आणि मी काय करते, कोकम दिसला का तो उचलते आणि आहा करून घेते, कारण की मला कोकमाची चव खूप आवडते आणि मग कोकमात बनवलेल्या पदार्थाची चव खूप आवडते. आम्ही घेतलेली आहे सुरमई थाळी आणि चिकन थाळी. सुरमई थाळीमध्ये बघा तांदळाची भाकरी आहे, छान मोठी सुरमई फ्राय केली आहे, सोलकढी आहे, रस्सा आहे, तिखला आहे कोळंबीचं आणि सुकट आहे. आणि इथे आहे चिकन थाळी, त्याच्यामध्ये चिकन आहे सुकं, सोलकढी आहे, अळणी आहे, रस्सा आहे आणि भाकरी आहे. पण आता मी काय खाणार आहे, कोळंबी भात. मला खूप इच्छा आहे कोळंबी भात खायची, सो मी आता कोळंबी भात खाणार आहे. आणि कोळंबी भात म्हटलं की गोमंतकमध्ये जे जे कोणी येतात त्यांची पहिली फरमाईश असते राईसमध्ये काय खायचंय, तर कोळंबी भात. असा गरम गरम तो कोळंबी भात जेव्हा असा घशातून असं पोटात जातो ना, जो आनंद मिळतो, आहा हा अप्रतिमा. आता मी म्हणत चमच्याने का खातेस ना, तर चमचाही बाजूला ठेवते, कारण हाताने खाल्ल्यावर मला अजून जास्त चविष्ट लागेल तो भात. I am damn sure की तुम्ही कोळंबी भात जेव्हा खात असाल ना तेव्हा असं कराल. आहा, आता लग्न सराई सुरू झालेली आहे आणि त्यामुळे तुम्हाला इथे यावं लागते. कुठे? गोमंतक. आणि गोमंतक, ओरिजिनल गोमंतक फक्त हे एकच आहे ठाण्यामध्ये, ते म्हणजे गोमंतक, हा, जे की आहे खोपटमध्ये. हे तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवायचं आहे. जर तुम्ही गुगल सर्च केलात तर तुम्हाला गोमंतकच दिसणार. ओरिजिनल गोमंतक जे आहे तिथेच यायचंय, जे की खोपटला आहे. म्हणजे गोमंतक दिसलं, 2-3 वर्ष दिसलं तर का खोपटचं गोमंतक आहे ते शोधायचंय आणि खोपटच्या गोमंतकमध्ये यायचंय. आता माझं छान खाऊन तर झालेलं आहे, आता आपण बाय बाय करायची वेळ झालेली आहे.
पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. खात राहा, स्वस्त राहा, मस्त राहा आणि माझ्यासोबत जगभर फिरत राहा. आणि केळवणाला पण येत राहा.